तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात श्री गुरु तेग बहादूर साहेबांचा तीनशे पन्नासाव्या शाहिदी समागम शताब्दी महोत्सवानिमित्ताने तालुक्यातील निमखेडी गुरुद्वारा टुनकी तसेच वरवट बकाल बस स्टँड तर संग्रामपूर शहरात मोठ्या उत्साहात प्रचार प्रसार रथाचे स्वागत करण्यात आले. हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी समागम वर्षानिमित्त जिल्ह्यासह राज्यात तसेच देशभर विविध प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. या निमित्ताने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य सोहळ्याचे आयोजन जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये नांदेड येथे करण्यात हो- होणार आहे. श्री गुरु तेग बहादूर यांच्या शताब्दी महोत्सवाचा प्रचार रथ सध्या महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात फिरत असून गुरु साहेबांच्या धर्मरक्षण, सहिष्णुता, त्याग आणि मानवी एकता या सार्वभौम संदेशाचा प्रसार करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. संग्रामपूर येथे प्रचार रथ आगमनानंतर नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत गुरुविचारांचे स्वागत केले व सर्व मान्यवरांनी श्री गुरु तेग बहादूर साहेब यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अरदास केली. या रथयात्रेमुळे मानवी एकता, धार्मिक सौहार्द आणि सामाजिक जागरूकता याबाबत नागरिकांमध्ये चांगली चर्चा निर्माण झाली असून रथ पुढील गावी प्रस्थान करून समागमाचा संदेश व्यापक पातळीवर पोहोचवणार आहे. यावेळी प्रमुख उपस्थितीत तहसीलदार प्रशांत पाटील, पंचायत समितीचे अधिकारी माधव पायघन, ॲडव्होकेट क्षीरसागर, ॲडव्होकेट घाटे, ॲडव्होकेट वाघ, ॲडव्होकेट कीर्तने यासह वकील संघाचे पदाधिकारी, विविध सामाजिक पदाधिकारी, पत्रकार, समाजबांधव तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.